नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आपण चाललेलो आहोत राधानगरीला. राधानगरीला आपल्याला संतोष माटे यांच्या खानावळीचा पत्ता मिळाला होता. तिकडं आपल्याला जायचं आहे मस्तपैकी. आता जरा दिवाळी संपलेली आहे आणि तिथं जाऊन मस्त मटणावर ताव मारायचा. जरा तिथं Matan wade पण चांगले मिळतात असं कळालं. आणि आता आम्ही आता तिट्ट्यावर आलोय, मुदाळ तिट्ट्यावर. तिथं आमचे एक मित्र आहेत संग्राम, जे मागच्या ब्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळाले होते. मस्तपैकी गावरान तिथं खायला नेलं होतं तिने. ह्या साईडला आल्यानंतर आम्हाला ते कायम आवर्जून भेटतात आणि आम्हाला आता तिथं जाऊन मस्त आम्ही मटणावर ताव मारणार आहोत. आणि ह्यो आमचा मित्र बघा संग्राम, मुदाळ तिट्ट्यावर येऊन थांबलेला. मोबाईलवर आम्ही बराच वेळ वाट बघितली, पण काय तो मोबाईलमध्ये एवढा बिझी होता. प्रचार यंत्रणा अगदी त्याच्याकडं पूर्ण दिली होती, त्यामुळं तो लई बिझी होता. मग त्याच्या गाडीत जाऊन बसलो आणि मग आम्ही दोन गाड्या घेऊन गेलो. तोवर ही पुढं गेलेली गाडी जाऊन तिथं मस्तपैकी फोटो सेशन करत होती. आमचे परममित्र राहुल नाकेल पण ह्या वेळेला आमच्या ब्लॉगमध्ये होते, पहिल्यांदाच आले होते तिने. असं करत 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 आम्ही राधानगरीच्या मेन गेटमधनं गेलो आणि दाजीपूरच्या अलीकडच्या रोडला कनी मस्तपैकी संग्रामनं बांगडं सांगितला होता. पहिला बांगडं घेतलीत. बांगडं एक नंबर ताजे टवटवीत बांगडं तिथं मिळतात. त्या रोडला कवा गेला असा की नाही, त्या मामांच्याकडं सुरमई, बांगडा, पापलेट ते सोडून बाकीचे आयटम पण त्यांच्याकडं अप्रतिम आणि उत्तम मिळतात. त्यामुळं तुम्ही घरी पण घेऊन जाऊ शकताय. आम्ही मग लगेच गेलो त्या संतोष माट्यांच्या घरी. घरीच त्यांनी ती हॉटेल टाईप केलेलं आहे, दारातच त्यांनी वाढतात आपल्याला. गरममध्ये आत गरम गरम भाकऱ्या अशा मस्त ना चुलीवर करत होत्या, एवढ्या भारी लागत होत्या त्या भाकऱ्या पण. भाकऱ्या प्लस Matan wade हे त्यांची खासियत आहे. Matan wade खाण्यासाठी तर लोकं लई लांब लांबून येतात त्यांच्याकडं. फक्त त्यांचा विषय एवढाच आहे की त्यांच्याकडं फोन लावून जायला लागतंय. कारण का मांढरेवाडी म्हणून राधानगरी दाजीपूरच्या मध्ये असणारं ती एक वाडी आहे छोटी, तिथं त्यांची वस्ती आहे. तिथं काय मटणाची दुकान ते नसतात, त्यामुळं आधीच ऑर्डर द्यावी लागते. आणि अशा पद्धतीनं तिथं गरम गरम रस्सा, रस्सा बघता क्षणी पिऊ वाटणार असा रसरशीत रस्सा, आणि तेही पूर्ण चुलीवर बनवलेला रस्सा.
पूर्ण भांडं संपून जातं. आणि त्याच्याबरोबर त्यांनी पांढरा रस्सा पण देतात बरं का. पांढरा रस्सा तर त्यांचा एवढा अप्रतिम असतो की ना अगदी नारळाचे दूध प्रॉपर वापरून त्यामध्ये कसलंही अगदी मिल्क पावडर न वापरता तो पांढरा रस्सा तयार केला जातो. आणि मस्तपैकी तिने असे वडे आपल्यासमोर गरम गरम तयार करतात. गरम गरम वडे. ही सगळी प्रोसिजर आम्हाला आतमध्ये घेऊन तिने रेकॉर्ड करण्याची संधी दिली, म्हणून मी ती संतोष माटेंचं पहिला अभिनंदन करतो, कारण त्यांचं मनपूर्वक धन्यवाद पण मानतो की त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी नेऊन की ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी दाखवल्या आणि आम्हाला समोर दाखवलं, त्यांचं हायजीन दाखवलं, त्यांची तिथली आतली जी काय व्यवस्था असते, ताट लावण्याची प्रोसिजर असेल किंवा तांबडा रस्सा पांढरा रस्सा, अगदी घरातली सगळी मंडळी त्यांनी सगळी घरातली मंडळी त्यांनी ती काम करत असतात. मटणाला पण काही कमी नाही बरं का, प्रत्येकाला मटण भरगच्च असतं. शाकाहारी जेवण पण उत्तम असतं त्यांच्याकडे. शाकाहारी दूध आमटी मिळते, राधानगरीची फेमस आहे, आपल्या कोल्हापुरात मिळते ती. आणि आम्ही ती बांगडा दिली होतीच बघा, ती बांगडा आम्हाला अशा पद्धतीनं तिने फ्राय करून दिलं. बांगडं तर त्यांची एवढं फ्राय केलेलं भारी लागाल तर म्हणता, लय भारी. मग आणि अशा पद्धतीनं मग तिने ताटं आमची जी होती ती एक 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 ते आम्हाला देण्यासाठी पुढं जात होते. आणि शाकाहारी ताटं पण तिथं काही ऑर्डर होत्या, त्या शाकाहारी ताटांची पण ऑर्डर तिने घेतात. आणि असं आम्ही आमचं ताट आम्ही ऑर्डर केलेलं आमच्या पूर्ण टेबलवर आलं. आम्ही सगळेजण जेवणाचा आस्वाद घेत होतो. असं दिसता क्षणी एवढं भारी लागत होतं ना म्हणता मटण, आणि एवढं भारी म्हणजे मस्तच होतं. राहुल कसा आहे? तुम्ही काहीतरी दूध आमटी घेतलाय,
शाकाहारी जेवण मस्त आहे. होय, मस्त आहे एकदम अप्रतिम.
छान आहे ना? हे आमचे परममित्र. कसा आहे हो रस्सा?
एक नंबर आहे, एक नंबर.
कसा आहे?
अं, मी मटण घेतलंय, खरोखर मस्त म्हणजे मस्त आहे.
क्वालिटी
एक नंबर आहे. एक मिलियन व्ह्यूज आहे.
अप्रतिम.
चांगला आहे ना हो?
मस्त रस्सा वगैरे अगदी घरगुती पद्धतीने केलेला आहे.
हां.
अगदी छान केलं आहे.
टीव्ही नाही, टीव्ही नाही जाणार, टीव्ही नाही.
टप्प्याटप्प्यानं मग आम्ही आमच्या जेवणावर ताव मारण्यात व्यस्त होतो सगळेजण, कारण जेवणच तिने एवढ्या पद्धतीनं आम्हाला दिलं होतं. Matan wade, भाकऱ्या प्लस मटण हे सगळ्या गोष्टीचा आस्वाद आम्ही घेत होतो. त्याच्या आधी तिने बांगडा आम्हाला फ्राय करून दिलता, त्यामुळं एवढं भारी लागाल तर म्हणता. वडे वगैरे खाऊन झाल्यानंतर राईस पण त्यांचा एवढा क्वालिटी होता, अगदी तिकडे कोकणातला राईस हो, आपल्यासारखं असं त्याच्यावर काही नाही. हातसडीचा राईस असल्यामुळं की नाही त्याला चव आणि तिथल्या पाण्याला चव एक निराळीच होती. त्यामुळं तो असं भात घेऊन त्यामध्ये तो रस्सा टाकून असं कुचकरून खाण्याची मजा आहे की नाही ती बाकी कशात नाही, स्वर्गाहून सुंदर हो. त्यामुळं क्वालिटी म्हणजे क्वालिटी, उत्तम अप्रतिम एवढं भारी होतं ते.
जेवण खरंच एक नंबर आहे, मस्त. हा पांढरा रस्सा एक नंबर, प्लस वडे. वडे तर एवढं अप्रतिम आहेत, विषय नाही. मटणाचे पीस तर बघा कसे आहेत, एवढे भारी आहेत ना खायला. आणि बघा शिजल्यात कसे बघा, एक नंबर वाटतात खाताना, एक नंबर वाटतं, एक नंबर.
नाही, खरंच घरगुती जेवण आहे आणि खरोखर मस्त आहे.
हम्म.
डोळे उघडून.
गरगरीत जेवण करून मग माझं ताट रिकामं करून मी नियमानुसार दाखवतोय तसं एवढं भारी जेवण होतं म्हणतात त्या संतोष माट्यांचं. एकदा गेला की नाही त्या संतोष माटे खानावळला तुम्ही नक्की भेट द्या.
माझं नाव संतोष चाचुर्डे, कंसात माट्या म्हणून मला ओळखतात. माझी एक छोटीशी खानावळ आहे. तिथं मटन फ्राय, कोकणी वडे अगदी उत्कृष्ट पद्धतीचे मिळतात, पण फक्त मी ऑर्डरप्रमाणे जेवण देतो. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव वीस तीस तेरा चोपन्न. एक वेळ अवश्य भेट द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.